अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आज मी आपल्याला सर्वपित्री अमावस्या सर्वपित्री अमावस्या आहे दोन ऑक्टोबरला, त्या दिवशी आपण हवन कसं करायचं, हवन घरच्या घरी हवन पंधरा दिवस ज्यांनी कोणतीच सेवा केली नसेल, तर्पण केलं नसेल, काही सेवा केली नसेल, तर तुम्ही सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी काय विशेष सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात अगोदर दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या आहे. तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर पासून घटस्थापना होती देवीचे, पण आता आपल्याला व्हिडिओ चालू करायचे आहे. तर पितृ जे सर्व पितृ अमावस्या आहे म्हणजे काय, सर्व पितृ ज्ञात अज्ञात अपघाती कोणी वारलेले सुसाईड हे सगळे सर्व पितृ आहे ते त्या दिवशी येत असतात. मग सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी जर कोणी पंधरा दिवस जर नाही केलं, कोणाची चुकून राहिला असेल, तिथी लक्षात नसेल, तर त्यांनी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी सेवा करायला पाहिजे. त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची, हवन कसं करायचं, हवनाला लागणारं साहित्य काय आहे ते मी आपल्याला सांगतो. दोन ऑक्टोबर आहे, त्या दिवशी सुट्टी आहे. जर जमलं तर आपण हवन आणि तर्पण लाईव्ह घेऊया. मागच्या वर्षी आपण लाईव्ह घेतलं होतं. हवन आणि तर्पण लाईव्ह घेऊया जमलं तर, महाराजांची इच्छा, पितरांची इच्छा. पण तुम्ही घरच्या घरी हवन करू शकता. प्रत्येकाने हवन करावं. हवनासाठी खूप मोठं साहित्य लागत नाही. काय काय साहित्य लागतं ते मी आपल्याला सांगतो. त्या दिवशी सगळ्यात अगोदर आपल्या पितरांचे आपल्या पितरांचे फोटो आपण एका पाटावर मांडावे, त्यांना फोटो हार घाला. हार घातल्यानंतर तुम्ही तर्पण करायचं. तर्पणामध्ये काळ्या तिळाचं तर्पण करू शकता, सोदा मंत्र आहे, सोदा मंत्र जास्त म्हणू शकता, पितृस्तुती म्हणू शकता, याचं तर्पण करू शकता. तर्पण पण आपण ऑनलाईन जमलं तर ऑनलाईन घेऊया. तर्पण करायचं. सगळ्यात अगोदर आपल्या वही आणि पेन घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्या जे आजोबा असेल म्हणजे आपले वडील, आजोबा, पंजोबा, पिता, पितामहा, प प्रपितामहा, म्हणजे हे तीन जणांचे जे नाव आहे ते आपण घेत असतो. कोणाचे समजा आजोबा वारले असेल तर आजोबा, त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि त्यांचे वडील असं. महिला जरी असेल तर त्यांनी तुमच्या माहेरचा असेल, सासरचा असेल, दोन्ही पण करू शकता. नाव घेताना समजा आजी असेल, आजी, त्यांचा नवरा, ते पुढचं नाव घ्यायचे समजा.
पिता, प्रपितामह, प्रपितामह ह्या तीन प्रकारे नावं घ्यायचे. हे नावं लिहून घ्यायचे, कधीही लक्षात ठेवा. आपले वडील, आजोबा, पंजोबा हे सगळ्यांचे नावं लिहून ठेवायची, त्यांच्या नावाने तर्पण करायचं आणि हवन करायचं. हवन कसं करायचं? साधं आणि सोपं हवन करायचं. हवन करण्यासाठी लागणारे साहित्य मी व्हिडिओमध्ये टाकेल. शुद्ध तूप थोडं, काळे तीळ, दोन गौऱ्या आणि एक हवन कुंड. ते करताना हवनकुंड पेटवायचं. आपलं पहिले तर्पण करायचं, तर्पण झाल्यानंतर हवनकुंड पेटवायचं घरामध्ये. कापूर घ्यायचा, कापूर, शुद्ध तूप, काळे तीळ आणि हवनकुंड. त्याच्यामध्ये आपण पहिले स्वदा मंत्र आहे, स्वदा मंत्र, स्वदा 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 मंत्राचं पहिले आपण हवन करणार आहे, स्वदा मंत्राचं हवन. आणि नंतर ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वदा नम स्वदा तर्पयामी हा मंत्र आहे. स्वदा मंत्राचं एक पाच मिनिटं हवन करायचं सगळ्यात अगोदर. त्याच्यानंतर आपण पितृस्तुती आहे, पितृस्तुतीचं हवन करायचं, पितृस्तुतीचं हवन करायचं. ह्या दोन गोष्टीचं हवन करायचं आहे. हे सगळं करताना जे पुरुष असेल, पुरुष सेवेकरी जे असेल त्यांनी धोतर घालायचं आहे. धोतर घालताना अंडरपॅन्ट बनियन घालायचे नाही, पूर्ण प्युअर धोतर घालायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून करायचं आहे. जे काळे तीळ तुम्ही वाटीमध्ये काळे तीळ घेणार थोडे, ते पूर्ण काळे तीळ संपवायचे, कोणते ठेवायचे नाही. तूप थोडसं तूप घ्यायचं, जे हवनाला आपण तूप काढणार आहे थोडसं तूप घ्या, आणि सगळं तूप घेतलं तर सगळं तूप तुम्हाला घ्यावं लागणार आहे. म्हणजे म्हणून जेव्हा आपण हवन करतो तेव्हा कोणतं साहित्य ठेवायचं नाही. दोन गौऱ्या, एक हवन कुंड, अं, परत तुम्ही तूप असेल तूप आणि काळे तीळ. पहिले पाच मिनिटं स्वदा मंत्र, सोदा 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 म्हणायचं टाकायचं, सोदा म्हणायचं टाकायचं, सोदा म्हणायचं टाकायचं. दुसऱ्या वेळेस पितृस्तुती म्हणायची, पितृअष्टक म्हणायचं आणि हवन करायचं. चमच्याने हवन केलं तरी चालतं. आता हे हवन कोणी करायचं? हे हवन कोणी करू शकता. महिला जर करत असेल तर तुम्ही काळी साडी सोडून, काळी साडी सोडून तुम्ही कोणतीही साडी घाला, काही प्रॉब्लेम नाहीये. दक्षिण दिशेला तोंड करून करा. घरामध्ये जर हवन झालं तर घरामध्ये शांती लाभत असते. म्हणून पहिले तर्पण करा. तर्पण केल्यानंतर ज्यांचे आई वडील जिवंत आहे त्यांनी नुसतं पाण्याने तर्पण केलं चालतं, तांदळाने तर्पण केलं चालतं. जिथं काळे तीळ घेतो तिथं तांदूळ घ्यायचं. ज्यांचे आई वडील जिवंत असेल त्यांनी तांदळाने तर्पण करू शकता किंवा तर्पणाचा मंत्र म्हणू शकता किंवा साधं हवन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पितरांची सेवा आहे, लक्षात ठेवा. महिला सेवेकरी करत असेल तर तुम्ही काळी साडी सोडून कोणतीही काळी साडी आहे ते प्रदान करू शकता, घालू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. हे हवन कधी करायचं याचं महत्व आहे. तुम्ही म्हणणार आम्ही नाश्ता करणार, जेवण करणार, चहा पिणार, नाही. हे हवन देवपूजा करायच्या अगोदर करायचं आहे.
सगळं लक्षात करा. जे जे व्हिडिओ नुसते व्हिडिओ पुढे पुढे करतात त्यांना अर्धवट माहिती आहे. हे हवन आपल्याला सकाळी देवपूजा करायच्या अगोदर करायचं आहे. देवपूजा करायच्या अगोदर करायचं आहे. पितृस्तुती हे सगळ्या गोष्टी. हवन करायच्या अगोदर चहा नाश्ता काही नाही करायचा. हवन झाल्यानंतर तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ही सेवा ही पितरांच्या सर्वपित्री अमावस्या दिवशी दोन ऑक्टोबरला ही सेवा करायची आहे. पहिले तर्पण, नंतर हवन. हवन हे झाल्यानंतर हवन तुम्ही घराच्या बाहेर ठेवू शकता. घरामध्ये सगळं फिरून घराच्या बाहेर ठेवून द्यायचं. त्या दिवशी आपण संध्याकाळच्या वेळेस एक हे जे आहे एक वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे. तांदूळ घेऊन एक वाटीमध्ये तांदूळ घ्या, त्याच्यामध्ये कापूर घ्या, कोणताही घ्या, भीमसेन कापूर घ्या, कोणताही कापूर घ्या, काही प्रॉब्लेम नाही. एक वाटी घ्या तांदळाची, कापूर घ्यायचा. हा कापूर आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने जाळायचा. प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने जाळायचा. जाळल्यानंतर जेवढा वेळ जाळेल तेवढा वेळ जाळायचा. आपल्या प्रवेशद्वार प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने जाळू शकता. दोन वाटे पण ठेवू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे, एक जरी ठेवली तरी चालते. प्रवेशद्वाराच्या बाहेर हे जाळायचं. जाळल्यानंतर उरलेले जे तांदूळ असेल ते पक्ष्यांना खायला घालून टाकायचे. यांनी पण पित्र आहे ते शांत होत असतात. त्याच्याबरोबर तांदूळ कोणतेही घ्या, कापूर कोणताही घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्याबरोबर सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपल्या जवळ तळ असेल, विहीर असेल, तिथं दिवा लावा. भात असेल, आपला जो भात असतो, तांदळाचा भात असतो, तो त्याचे जे गोळे असेल थोडे ते गच्चीवर ठेवा. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी एका वाटीमध्ये थोडं दूध घ्यायचं, दूध थोडं दूध घ्या, थोडी हळद घ्या, थोडं साखर घ्या, थोडे काळे तीळ घ्या, ते पिंपळाच्या झाडाला किंवा वडाच्या झाडाला ते टाकायचं. सात फेऱ्या मारा, सात फेऱ्या किंवा अकरा फेऱ्या मारायच्या. आपल्या पितरांना नमन करायचं, आपल्या पितरांची आठवण काढायची आणि ते केल्यानंतर तुम्ही त्या दिवशी करू शकता. हे दिवसभर कधीही करू शकता, बंधन नाही. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी ब्राह्मणाला काय शिदा द्यायचा, त्यांनी पंधरा दिवसात काही जर दिलं नसेल, दान काही केलं नसेल, स्क्रीनवर मी आपल्याला दाखवेल. ब्राह्मणाला तुम्ही सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी जे दान आहे ते देऊ शकता. घरातलं पीठ असेल ते घरातलं पीठ द्यायचं नाही कधीच ब्राह्मणाला. जे खरकटं पीठ असेल किंवा मग कालवलेलं पीठ असेल ते द्यायचं नाही. चार दिवसाचं पीठ असेल ते द्यायचं नाही. कधीही ब्राह्मणाला देताना स्वच्छ अंतर अंतकरणाने द्यायचं. आता खूप जण मला देता, तर तुम्ही विकत आणून किंवा गहू असेल, तांदूळ असेल, सप्तधान्य असेल, साखर असेल, गुळ असेल, काही काही जण भाज्या पण देतात, जे खेडेगावचे आहेत काही काही जण भाज्या पण देतात. हे दोन माणसं जेवतील असा शिदा द्यायला पाहिजे. मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. असा शिदा आहे तो ब्राह्मणाला सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी देऊ शकता. संकल्प करून त्यांना द्यावं. पंधरा दिवसात कोणती सेवा केली नसेल तर ही ही जी सेवा आहे ती सेवा तुम्ही करू शकता. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं.
त्या दिवशी सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी जास्तीत जास्त पितृसेवा करायची. संक्षिप्त भागवत पारायण करा त्या दिवशी, एक पूर्ण संपूर्ण संक्षिप्त भागवत पारायण वाचा, ऐका, चालेल. त्या दिवशी तुम्ही बाहेरचं बाहेरचं खायचं नाही. अमावस्या आहे त्या दिवशी, सर्वपित्री अमावस्या आहे त्या दिवशी बाहेर अमावस्याचं खायचं नाही. म्हणून त्या दिवशी तुम्ही मारुती स्तोत्र, मारुतीला एक नारळ ठेवायचं, मारुती स्तोत्र म्हणू शकता, हिरण्यदान ब्राह्मणाला दान देऊ शकता. या प्रकारे तुम्ही सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी पूर्ण सेवा करू शकता. म्हणजे सगळ्यात सकाळी तुम्ही उठल्या उठल्या सगळ्यात पहिले तर्पण करायचं. तर्पण केलं की हवन करायचं. हवन केल्यानंतर दुपारच्या वेळेस गाईला घास घाला, दुपारी गाईला घास घाला. दुपारी पितरांसाठी वर तांदूळ तांदूळाचा भात असेल तो ठेवा. वडाला तुम्ही दूध, पाणी, साखर, हळद, तीळ हे वडाला द्यायचं. दुपारच्या वेळेस ब्राह्मणाला तुम्ही शिदा द्या, जो शिदा मी तुम्हाला दाखवला तो शिदा द्यायचा. सप्तधान्य आहे ते सव्वा सव्वा किलो प्रमाणे सप्तधान्य द्यायचं, दक्षिणा द्यायची, ब्राह्मणाच्या पाया पडायचं. ते तुमच्याकडे आले ठीक, नाही आले तुम्ही त्यांच्याकडे जा, काही प्रॉब्लेम नाहीये. हे शिदा दक्षिणा द्यायचं. रात्रीच्या वेळेस पितृस्तुती म्हणायची, पितृअष्टक म्हणायचं, आपल्या पितरांना नमन करायचं आणि पुढच्या वर्षी या असं त्यांना विनंती करायची. जे रोज तांब्या भरून ठेवताय पितृ, त्या दिवशी पण कोणी पंधरा दिवस नाही ठेवलं तर सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी तांब्या भरून ठेवायचा दक्षिण दिशेला, ते पाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ही अशी साधी आणि सोपी सेवा सर्वपित्री अमावस्याला दोन ऑक्टोबरला करायची आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.